स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी उल्लेखनीय कामगिरी करत सराईत मोटरसायकल चोरास अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 15 मोटरसायकली जप्त करण्यात आला असून त्यांची एकूण किंमत 6,90,000 रुपये इतकी आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोटरसायकल चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणावे, तसेच मालाविषयी गुन्हे घडणार नाही याकरिता मालाविषयी आरोपितांवर योग्य ते प्रतिबंध कारवाई करून गुन्हे नियंत्रणात आणावे याबाबत विशेष निर्देश दिल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करण्यात आली होती.
हो साहेब, काढतो.
त्याच दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या पथकाला पंढरपूरमध्ये माहिती मिळाली की रेकॉर्डवरील सराईत चोर नामदेव बबन चुनाडे याने सांगोला येथून मोटरसायकल चोरली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे आणि त्यांच्या पथकाने नमूद आरोपी नामे नामदेव बबन चुनाडे, राहणार अनिलनगर, पंढरपूर यास पंढरपूर येथून ताब्यात घेतले.
हो साहेब, काढतो.
कौशल्यपूर्ण चौकशीत आरोपीने सांगोला, करमाळा, सांगली, सातारा, पुणे आणि अहमदनगरसह अनेक ठिकाणाहून मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. अखेर पोलिसांनी आरोपीकडून 15 मोटरसायकली जप्त केली असून त्यांची एकूण किंमत 6,90,000 रुपये इतकी आहे.
हो साहेब, काढतो.
या उल्लेखनीय कारवाईबद्दल पोलीस निरीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी आणि अंमलदारांचे कौतुक केले आहे.